शहीद यांच्या घरी आज निवासस्थानी आपण आहोत आणि सचिनचे पत्नी आज सचिनचे मातोश्री आपल्यासोबत आहेत आणि आज सचिनचे तेरावी आहे. यानिमित्त आज नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल साळवे साहेब आज आले होते आणि आपण पाहू शकता की सचिनची आई आहे. काय सांगाल आई की आज प्रत्येक
नमस्कार, सचिन वनंजेची आई बोलते मी. सचिनचं बालपण असं होता की सातवी आठवीपासूनच त्याला देशसेवा करण्याची आवड होती. ऐंशीमध्ये त्याने सिलेक्ट झाले, त्याच्यामुळं त्याने ऐंशी आर्मीमध्ये दोन हजार सतराला जॉईनिंग झाला आणि जलंधरला तीन वर्ष ड्युटी केली. त्याच्यानंतर सगळे काही आतापर्यंतचे दिवस व्यवस्थित चालत होते. असे काळानं सिंदूर असं आमच्या भारत मातेचं असं हलकं सिंदूर नाही आहे की जे पाकिस्तानला असं धडा शिकवावं भारत सरकारने. जे कोणी आई माता एक एक मुलं आठ आठ महिन्याचे नऊ महिन्याचे काही मुलांचे लग्नसुद्धा झालेले नाही, असे आम्ही भारत मातेला मुलं आमचे अर्पण केलेले आहोत. अजून जरी हे पाकिस्तानसोबत जरी युद्ध करण्याची गरज पडली तरी आमचे मुलं अजून आम्ही भारत मातेला अर्पण करू.
आज आपल्या घरी आश्वासन देत आहेत प्रत्येकजण येऊन, त्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटते की हे लोक आज पाठपुरावा तुम्ही करू शकता का यांचा?
हो ना सर. आत पाठपुरावा आम्ही करू सर. पाठपुरावा न करण्याच्या अगोदरच ते लोक आमच्या घरी सरकार लोक येऊ लागले. आम्ही जे मुलं असते ते मुलांना अशी ओळख असते की वडिलाच्या आईच्या मुलामुळं मुलांची ओळख असते. असा एक मुल माझा मुलगा आहे होता आहे अमर आहे माझा मुलगा. त्याचा मला अभिमान आहे की त्यांच्यामुळं आम्ही ओळखू शकतो. आई वडील वीर वडील वीर आई वीर पत्नी वीर मुलगी असं या शब्दामुळं आम्ही ओळखू शकतो. आता जे बी काय चालेल भारत मातेला जेव्हा बी सैनिकची गरज पडत असेल, एक मुलगा मी भारत देशाला दिलेले आहे. अजून पण माझी दोन मुलं आहे, दोन्ही मुलं भारत देशा सेवेसाठी पाठवण्याची माझी तयारी आहे. आणि जे बी कोणी न्यूज पण ऐकत असेल भारत एवढ्या भारतामधून महाराष्ट्रामधून जे कोणी आया असतील घाबरू नका आई वडिलांनी. एवढंच की आपण भारत मातेचे भारत मातेमध्ये जन्म घेतलेले आहोत. भारत मातेसाठी जेव्हा तेव्हा गरज पडेल मुलं आणि आमचे मुलंच काय आम्ही सुद्धा लढू. भारत माता की जय. सचिन वनंजे अमर है, सचिन वनंजे अमर.